मंडळी नमस्कार. काय मग मागचे प्रबंधभूमीने जनमत जे दिले होते ते बघितले का? आणि आपण आता आलो आहे कळवण सुरगाणा vidhansabha मतदारसंघातील कळवण शहरापासून अवघ्या 16 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कनाशी या पुण्यनगरीत. कनाशी हे जे गाव आहे हे मोठं कांद्याची बाजारपेठ देखील या ठिकाणी मोठी आहे. इतर आजूबाजूच्या जवळपास 30-40 खेडी या ठिकाणी बाजाराला देखील येत असतात आणि मोठं हे गाव आहे कनाशी. आणि आपण या कनाशी पुण्यनगरीत आलो आहे आणि कनाशीतील नागरिकांचा मूड काय आहे, त्यांचा कौल कुणाच्या बाजूने आहे, त्यांच्या मनातील आमदार कोण, आपण ते जाणून घेणार आहोत. चला तर मग या ठिकाणी बरीच वर्दळ आपल्याला दिसते आहे. आपण त्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. बाबा राम राम.
राम राम.
बाबा
शामराव माळी.
कुठले बाबा तुम्ही?
वरवंडी.
वरवंडी, देवळा तालुका.
देवळा तालुका.
इकडे काय
इकडेच पाहुणे आले होते.
पाहुणे आले होते?
हो.
बरं ठीक आहे. काय वरवंडीला काय वातावरण आहे?
वातावरण आहेच, वातावरण चांगलं
कोणाचं पण?
आपलं निंबोळकर.
बरं बरं ठीक आहे. तुम्ही पण वरवंडीचे का आजी? ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
संगीता बागुल.
गाव कुठलं?
भेंडीपाडा.
भेंडीपाडा इथं जवळच आहे का?
हां, जवळ.
बरं काय वाटतं, आमदार निवडायचं आहे 20 तारखेला, कोण आमदार झालं पाहिजे, कोण योग्य उमेदवार आहे?
ते मला नाही सांगता येणार. मी म्हणजे शाळेत आम्ही बाहेर राहतो, त्याच्यामुळे गावाकडच्या लोकांनाच माहिती ते.
दिवाळीच्या सुट्टीला आले होते का? आता परतीचा प्रवास आहे, पण तरी विचारलं असेल ना गावात जेव्हा तुम्ही आता दिवाळीनिमित्त आले असणार, vidhansabha निवडणूक आहे, सर्वत्र राजकीय वारे वाहू लागले आहेत, पण तुम्ही दिवाळीनिमित्त घरी आलात, चर्चा झाली असेल ना कोण आमदार निवडायचा आहे काय?
हां, दिवाळीच्या. हां, प्रति. कोणीही आमदार येवो, म्हणजे रस्त्याचे काम, लोकांचे गोरगरिबांचे कामं करायला पाहिजे ना त्यांनी. कोणी पण आमदार येवो, आम्हाला काय, आमचे काम व्हायला पाहिजे.
बरं, विद्यमान आमदार नितीन भाऊ पवार आहेत, माजी आमदार JP Gavit आहेत, परत स्वराज्य पार्टीकडून रमेश थोरात पण उभे आहेत आणि अन्य पण उमेदवार आहेत. काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
आम्हाला नितीन पवार पाहिजे.
नितीन पवार.
म्हणजे हां,
का बरं?
जसं ए.टी. पवार साहेबांनी आतापर्यंत भरपूर कामं केले, तर त्यांच्या आदर्शानुसार त्यांचे मुलं पण कामं करतील आम्हाला असं वाटतं.
तर स्वर्गीय ए.टी. पवार साहेबांनी कामं केलेत. 5 वर्षे आपण नितीन भाऊंना संधी दिलेली आहे. कामं केली का पण त्यांनी 5 वर्षात?
चालू आहे कामं, अजून पण चालू आहेत. मी तर काय गावाकडे राहत नाही, लोक म्हणतात असं, त्याच्यामुळे मग मी पण तसंच मी नाशिकला राहते.
कुठं असता तुम्ही मग? ताईंशी आपण बोललेलो आहोत. या कळवण सुरगाणा vidhansabha मतदारसंघात हा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव असलेला हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात विद्यमान आमदार नितीन भाऊ पवार आणि माजी आमदार JP Gavit साहेब, महायुतीकडून नितीन भाऊ पवार जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीला ही माकपला ही जागा या ठिकाणी सुटलेली आहे आणि त्यामध्ये ही जागा माजी आमदार JP Gavit साहेब हे या ठिकाणी उमेदवारी करतायत आणि अन्य पण maharashtra स्वराज्य पार्टीकडून रमेश थोरात हे उमेदवारी करतात आणि अन्य पण उमेदवार आहेत. बाबा नमस्कार. बाबा काय नाव?
ते मला नाही सांगायचं, मी नाही बोलत ते.
नाव काय पण?
तुम्ही जा.
नाव तर सांगा.
नगरी नाही.
बाबा बोलण्यास तयार नाही आहे. बाबा रामराम.
मी नाही बोलत भाऊ, आपलं काय करणार यार, मला पाय दुखस मोरते.
काय होईल गुडघा?
हां घर लागेल काय कर म्हातारपणा माणूस काय.
कुठला तुम्ही?
आम्ही इथला शेत.
इथलाच शेत.
मी काय घाबरत नाही, मला सगळं माहिती.
बाबा दोघेही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेले आहे पण ते बोलण्यास तयार नाहीत. बाबा नमस्कार. काय नाव?
काय काय आम्हाला माहीत नाही.
नाही का? आमदारकीची निवडणूक आहे माहिती आहे का?
नाही रे दादा, आम्ही गरीब माणसा.
कुठले तुम्ही?
येरोळा.
आमदार निवडायचं आहे माहिती आहे का पण तुम्हाला?
जीवा पांडू.
जीवा पांडू. का बरं?
जीवा पांडू नाही निवडायचं आम्हाला. आपला पूर्णच करा ना आपला शरद पवार कन नितीन पवार.
ठीक आहे. बाबांशी आपण बोललेलो आहोत. बरीच मंडळी आपण तिकडे बरीच गर्दी दिसते, त्या ठिकाणी आपण जाऊन नागरिकांशी संवाद साधूया. या कनाशी नगरीत आजूबाजूचे खेड्यातील बरीच मंडळी या ठिकाणी येत असतात, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. आणि या ठिकाणी ताई नमस्कार. काय नाव ताई?
काय नाही.
नाव काय ताई? नाव तर सांगा. नाव सांगा ना. बाबा नमस्कार.
हा.
बाबा नाव काय? नाव?
मोतीराम लक्ष्मण बैरम, राहणार चिंचपाडा,
गाव कुठलं? कुठं आलं हे?
बो बारी होती त्या बाजू.
हे इथं जवळ आहे का? मतदान आहे 20 तारखेला, माहिती आहे का? कोण आमदार झालं पाहिजे?
आता कोण होण कोण नाही, आता आपल्याला काय सांगता येईल?
तरी
नाही सांगता येणार.
नितीन भाऊ पवार उभे आहेत, JP Gavit साहेब आहेत, रमेश थोरात आहे, इतर पण उमेदवार आहेत. कोण वाटतं
नक्की नाही सांगता येत, कोणीतरी होईल.
तुम्हाला?
होईल तर सांगू आम्ही.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं कोण झालं पाहिजे?
हा,
तुम्हाला काय वाटतं
जो सहकार्य करेल तोच पाहिजे ना.
कोण सहकार्य करेल असं कोण वाटतं तुम्हाला?
मग याची पोर करता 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 आता नितीन पवार होणार ना, मग होईल ना तो.
नितीन पवार पाहिजे. नितीन पवारने कामं केली का?
आता तो करेल, पण त्याने आदापदानी करेल आहेत ना.
पण त्यांनी केले का? 5 वर्ष आमदार होते ते, त्यांनी केले का काही?
तो काय करे का काय माहिती.
बाबांशी बोललोय. आजी नमस्कार. आजी काय नाव? नाव सांगा, नाव.
नाही येत.
कुठले तुम्ही? कुठले?
धनुली.
कुठं आलंय?
सापुताऱ्याचे खाली.
सापुताऱ्याकडे, हातगड जवळ.
हातगडचे असं इकडले बाजू वीरशेत.
हा, वीरशेत. बरं, आमदार निवडायचं आहे 20 तारखेला, कोण आमदार झाला पाहिजे माहिती आहे का? निवडणूक आहे, माहिती आहे?
माहीत आहे ना.
मग कोण झालं पाहिजे आमदार?
काय जण नाही सांगता येणार.
या ठिकाणी युवती पण आहे, आपण तिला विचारूया. काय नाव तुझं? नाव तर सांग.
शीतल
गाव कुठलं?
बैताने.
कुठं आलं?
जयदर जवळ.
जयदर जवळ, म्हणजे इथून किती 7-8 किलोमीटरवर. बरं, काय वाटतं आमदार निवडायचं आहे, कोण योग्य उमेदवार कोण वाटतं तुला? माहिती असेल ना, Election आहे, माहिती आहे का? Election आहे, माहिती आहे तुला?
माहिती आहे.
मतदान आहे का?
आमचे
बोलले असते पण बस आले.
काय कोण आमदार झाला पाहिजे?
एकनाथ शिंदे झालं पाहिजे.
ते मुख्यमंत्री आहेत. बसचा प्रवास करण्यासाठी या ठिकाणी महिला वर्ग असतील, इतर मंडळी देखील उभी होती आणि योगायोगाने बस या ठिकाणी आले आणि त्या बसच्या प्रवासासाठी पुढे निघालेले. बाबा रामराव.
राम राम.
काय नाव बाबा?
माणिक दादा लोखंडे, शेपूपाडा.
कुठले? शेपूपाडा. काय वाटतं कोण आमदार झालं पाहिजे?
आता ते काय सांगता येणार नाही आपल्याला.
काय कुणाची हवा आहे एकंदर?
आता ते सांगता येणार नाही आपल्याला, कारण काय कोण बहुमत आहे
तुम्हाला काय वाटतं कुणाची हवा आहे? तुम्ही ज्येष्ठ आहेत, तुम्ही आपल्या परिसरात फिरत असणार, कोण वाटतं कोण निवडून येऊ शकतो?
ते ते नाही सांगता येणार, ते ते आपल्याला सांगता येणारच नाही बरं का.
हां,
आजकाल बहुमत असते.
बरं जाऊ दे. कोण आपल्या या भागाचा विकास करू शकतो, कोण समस्या सोडू शकतो, कोण योग्य उमेदवार वाटतो तुम्हाला?
आता आम्ही काय आहे, आम्ही मजूर लोक आहेत, आम्हाला शेतीनी बाडीनी सांगणं पहिलं, आम्ही मजुरी करून जगणारे लोक.
हां हां.
आणि ते जे काय काय लोक आहेत गावातले पुढारी खूप असतात एक गावामध्ये.
नाही, पुढारी एका बाजूला, पण तुमचं मत काय?
आपलं मत तर काय नाही, नवीन आमदार उभा राहायला पाहिजे एखादा नवीन.
नवीन चेहरा पाहिजे.
हा, जुने तर आहेतच.
बरं, आता एकंदरीत जर चित्र स्पष्ट झालेलं आहे, विद्यमान आमदार नितीन पवार परत उमेदवारी करतायत, माजी आमदार JP Gavit साहेब परत उमेदवारी करतायत, परत रमेश थोरात म्हणून देखील हे उमेदवारी करतात, अन्य पण उमेदवार आहेत.
आम्ही तर तिकडेच आहे.
काय वाटतं
आता काय टायमाला आम्ही जास्त म्हणजे हे आपल्या गावीतलाच मुद्दा होतो पहिलं.
का बरं? आता काय
आता मागं मागं आणि आता हे निवडणूकला काय सांगता येणार नाही.
म्हणजे अजून तुमचं मत कुणाला याचं फिक्स केलेलं नाही.
नाही.
परत परत पुढे जाऊया आपण, बोलूया. कनाशी नगरीत आपण आहोत. मावशी नमस्कार, काय नाव मावशी? आजी काय नाव?
भारतीबाई नारायण पवार, दळवट.
गाव कुठलं? दळवट. आमदार निवडायचं आहे 20 तारखेला, कोण आमदार झाला पाहिजे?
आता आमचाच हवा पाहिजे काय?
कोण?
बबलू.
बबलू.
हां,
बबलू कोण?
पवार साहेबचा मुलगा.
नितीन भाऊ.
हां, नितीन.
बरं, दळवट म्हणजे त्यांचं गाव दळवट, तुम्ही त्यांच्या गावाचे आहेत, तुमच्या गावाचा विकास झाला का?
हां, दळवट त्यांचा गाव. हां हां हो.
हा? आता परत उभे आहेत ते,
हां, उभी आहेत ना.
काय वाटतं परत त्यांना संधी द्यायची?
मग द्यायची ना, मग
गावाकडे लक्ष देतात का ते?
देतात देतात देतात.
देतात. काय वाटतं अजून काय समस्या आहेत त्या सुटल्या पाहिजे त्यांच्या माध्यमातून?
नाही, काय नाही, त्यांनी बरंच सुधरवलं. रोड आहे काढली, एक केलं केलं त्याचे त्यांनी असं.
ते अधूनमधून येतात का गावाकडे येतात?
येतात ना गावाकडं, काय ना 2 दिवस राहतात ते.
हो का?
हो.
आजींशी आपण बोललेलो आहोत. काका नमस्कार. काका एक मिनिट, नाव सांगा काका, काय नाव?
प्रकाश बंडू गांगुर्डे, कनाशी.
कुठले तुम्ही? इथलेच आहेत.
हां,
बरं, काय वाटतं आमदार निवडायचं आहे, कोण आमदार झाला पाहिजे?
आता कसं आहे, जनतेच्या याच्यावर आहे, पण
तुम्ही पण जनता आहे, काय तुम्हाला काय वाटतं
शक्यतो नितीन पवारच राहील.
शक्यता कोणाची हवा आहे इकडं?
नितीन पवार.
JP Gavit साहेब पण उभे आहेत ना,
JP Gavit साहेब बी आहेत, पण मग शक्यतो नितीन पवारच आम्हाला, कारण की आमच्या जवळच आहे ना.
जवळचे आहेत का?
मग रात्रंदिवस रातनं रातपाट करणारे माणसं आहे आम्ही त्यांच्यासाठी, ते आमच्यासाठी करण्यासाठी.
ते समस्या सोडवतात का?
मग सोडवा त्यांना.
ठीक आहे, 5 वर्ष आपण त्यांना संधी दिली, त्यांनी विकास केला का?
मग त्यांना काय दोन 2-2.5 वर्ष तुमच्या कोविडमध्ये निघून गेले. 2-2.5 वर्षात किती विकास केले पाहिजे? भरपूर विकास केला ना.
2-2.5 वर्ष कोविडमध्ये गेले असतील, पण 2-2.5 वर्ष परत 2.5 वर्षाचा कार्यकाळ मिळाला त्यांना, झाला का विकास?
करून कोविडमध्ये गेले. मग भरपूर चान्स भेटला, मग विकास झाला. म्हणजे हे रस्ते पूर्ण डांबरी आहे, कॉन्क्रीट झालेले पूर्ण, मग पूर्ण मग वॉटर सप्लायचं
झाला कनाशीचा विकास झाला? पाण्याची काय परिस्थिती?
पाण्याची चांगली कंडिशन आहे, काय टेन्शन नाही.
हा, बरं, काय वाटतं परत ते जे आमदार झाले आता तुमचं कौल त्यांच्या बाजूने दिसतोय, काय मग त्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा असतील ना की त्यांनी या सोडवल्या पाहिजे?
हे पहा, आता कळवण तालुका आता हे पूर्ण म्हणजे विकास झालेला आहे. त्यांची आता इच्छा आहे का सुरगाणा तालुका सोबत कळवण तालुक्याच्या बरोबर आणावा अशी इच्छा आहे. मग ते करतीलच आणि ते कामं दिले म्हणजे सांगितलं ते करताच, करत मग करतात ना, करत नाही असं नाही म्हणायचं.
करतात का? अजून आपण बऱ्याच प्रतिक्रिया घेणार आहोत. ताई, ताई एक मिनिट ताई, काय नाव ताई, नाव काय तुमचं? नाव तर सांगा.
राणी.
कुठलं गाव, कुठलं,
दळ जांभळे.
कुठं आलंय?
हे तिकडचा भाग दळ.
इथंच ना, कळवणमध्येच आहे ना, कळवण तालुक्यात, म्हणजे कनाशी जवळच ना इथं. मग काय वाटतं 20 तारखेला आमदार निवडायचा आहे, Election आहे माहिती आहे ना, मतदान आहे 20 तारखेला, मतदानाला आपल्याला सर्वांना जायचं आहे, कोण आमदार झाला पाहिजे?
ते नाही सांगता येणार.
बरं, कोणीतरी असेल ना की ते आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकास करू शकतं, आपल्या समस्या सोडवू शकतो, काहीतरी चर्चा झाली असेल ना की कोण आमदार झाला पाहिजे? महिलांमध्ये कोण काहीतरी चर्चा झाली असेल?
नाही, तेवढं नाही माहिती.
मग नितीन भाऊ पवार उभे आहेत, JP Gavit साहेब आहेत, अन्य पण उमेदवार आहेत, तरी
नाही.
अजून माहीत नाही. पण मतदानाला जाणार ना?
मतदानच कार्ड काढायला नाही.
मतदान कार्ड काढलं नाही का बरं?
घरचा माणसा त्रास देतात त्यामुळं.
ठीक आहे, मतदान करणं आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी अतिशय लोकशाहीच्या दृष्टीने ते फायदेशीर आहे, ते केलं गेलं पाहिजे. मतदान नोंदणी तुम्ही करून घ्या. बाबा पण आलेले. बाबा नमस्कार, काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे?
काय नमस्कार. काय आता कोणी झालं तर आम्हाला काय सगळे सारखे येतात.
पण कोण झाला पाहिजे? सगळे सारखे म्हणजे कोणतरी, कोणाला तरी आपल्याला एकाला संधी द्यायची आहे ना.
नाही नाही, बरोबर आहे. आम्ही ऐकून घ्या, आम्हाला काय शेतीने पोतीने, आम्ही आदिवासी लोक आहे.
हां
हो, घरदार नाही आम्हाला, घर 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 बी पडून गेलं आमचं.
बर,
हो, काय करणार?
मग आता नुकसान भरपाई नाही मिळाली का घर पडलं?
काहीच नाही, काही नाही, काहीच नाही केलं, आलेच नाही पंचवाले तर काय करणार?
मग पंचनामा झाला असेल ना? पण ठीक आहे,
अशी पंचायत आहे.
तुम्ही कळवलं असेल ना, कळवलं असेल ना?
सांगितलं त्यांना,
पण ठीक आहे, तो पण आमदार कोण झाला पाहिजे ते तर सांगा.
त्याचं नाही सांगत त्यांनी ते
नितीन भाऊ उभे आहेत, JP Gavit साहेब आहेत, रमेश थोरात आहे, इतर पण उमेदवार आहे.
सगळे. ऐकून घ्या, ऐकून घ्या, सगळे उभे आहेत, कोणी येऊ आम्हाला त्याच्यात काही फरक पडत नाही.
पण मतदानाला जावं लागेल ना आपल्याला, कोणतरी एक उमेदवाराला आपल्याला मत द्यावं लागणार.
कोणी माझ्या हा मग तेव्हा तेव्हा द्यायचं ना.
तुमचा कल कोणाच्या बाजूने?
ऐका ना, मी काय म्हणतो, जेव्हा मत द्यायचं ना तेव्हा मग आम्ही हे करू, तसं आम्ही काहीच बोलते नाही.
ठीक आहे बाबा, धन्यवाद आपण प्रबंधभूमीशी बोलल्याबद्दल. या काकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूया. काका नमस्कार, काय नाव काका,
नमस्कार. विश्वनाथ कनोज, दळवट.
गाव कुठलं? दळवट.
बरं, दळवट म्हटलं तर नितीन भाऊ पवार म्हणजे स्वर्गीय AT. Pawar साहेबांचं गाव, काय वाटतं ते परत उभे आहेत नितीन भाऊ पवार, झाले पाहिजे का आमदार?
हं. हां हां हां, व्हायला पाहिजे, पण आमचे कामं पण व्हायला पाहिजे ना. ते झाले म्हणजे आता ST वेळेवर नाही.
कामं झाले नाही.
आता मी 2 तास झालो इथे, गाडी नाही आम्हाला. मला मोटरसायकल पण येत नाही.
आता एक बस गेली इकडे, कुठं गेली
ते गेले तिकडं कोसुंबकडे गेले. कोसुंब.
बसची तुमची समस्या आहे का?
हां, मला गाडी पण येत नाही ना. जर कुठं बाहेर निघलो तर आम्ही घरूनच विचार करतो, कुठं जायचं, कसं काय जायचं, यायचं कसं, असं होऊन जातं.
बरं, ती झाली समस्या. पण मग आमदार कोण झाला पाहिजे, कोण वाटतं तुम्हाला?
आमदार आम्हाला नितीन पवारच पाहिजे बा.
नितीन पवार पाहिजे.
हां,
काय काय समस्या सुटल्या पाहिजे त्यांच्याकडून? आता
आपल्याला ST वेळेवर पाहिजे, लाईट वेळेवर पाहिजे. एवढी आमची अडचण आहे शेतकऱ्याची.
गावाचा विकास झाला आहे का तुमचा?
हां, हो.
झालाय का?
हां.
आजींशी आपण बोलूया. आजी नमस्कार, काय नाव आजी?
नमस्कार.
तुम्ही पण STची वाट बघताय का?
आशाबाई विश्वनाथ कनोज.
हा ना, आम्ही दोघं आहे.
मग आम्ही पण STची वाट बघताना.
दोघं आलेत का?
हां.
काय वाटतं कोण आमदार झालं पाहिजे?
नितीन पवार जायला पाहिजे.
तुमच्या गावाचे आहेत म्हणून का?
मग आमच्या गावाचे आहे.
नाही नाही, गावाचं काही नाही विषय.
<laughs>
हा, गावाचे आहेत म्हणून का?
गावाचा काही विषय नाही. नाही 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 नाही, काम चांगले त्यांच्या वडिलांनी बी केलं, ते बी चांगले करतात, अजून बी चांगलं व्हायला पाहिजे.
हा, मग आता पण चांगलंच व्हायला पाहिजे.
हां.
बरं, आता परत संधी दिली तर करतील का काम?
हा, म्हणजे आम्ही त्याच्याकडं मांडू ना अडचणी, आम्हाला अशा अडचणी आहेत म्हणून आम्हाला हे करून द्या, ते करून द्या, आम्ही जाऊ शकतो, त्याच्यात बोलू शकतो, करतील ते.
करतील का?
हो.
का गावाचे आहेत म्हणून?
नाही नाही, तसं काय नाही, गावाचं काय नाही.
नाही नाही नाही, करतील ते. गावाचं काय नाही, पण करतील आमचे काम.
आमचा माणूस आहे. हा, गावाचं आहे, तसं काय नाही.
<laughs> सांगल्यावर करतील ते.
ठीक आहे, अजून आपण चर्चा करूयात. या हॉटेलवर आपण बसू आणि त्यांच्याशी बोलूयात. त्यांच्या दादा काय मग, काय नाव,
युवराज राजेंद्र पालवे.
कुठला, कुठं आलं हे गाव?
बाकुर्डे. आई <clears throat> केरमाच्या मागे.
मतदान आहे का तुझं?
नाही.
कितवीला जातो?
दहावी.
दहावीला जातो. तू रे?
नववी.
तू नववीला जातो. बरं, काय वाटतं, मतदान जरी नसलं तुम्हाला पण Election आहे, माहिती आहे का?
हां हां.
हा, कशाचं Election?
कशाचा? <clears throat> निवडणुकीचा.
हा ना, मग आमदारकीचं एका खासदारकीचं काय माहिती आहे का?
नाही माहीत.
घरी चर्चा होत असेल ना काही?
आम्ही लक्ष देत नाही तर काय काय.
ठीक आहे, लक्ष द्या, आमदारकीचं Election आहे. आपण दादा नमस्कार. दादा भाऊ नमस्कार. हो भाऊ, दादा नमस्कार. नाव तर सांगा, नाव नाव काय नाव? लाजत आहेत, बोलायला तयार नाहीत. बाबा नमस्कार. बाबा नाव काय? नाव नाव गाव कुठलं गाव?
तरी नाही बोलत.
पण या चहाच्या दुकानावर आलोय. काय झालं का चहा झाला? कोण आमदार कोण झाला पाहिजे भाऊ? आमदार कोण झाला?
आमदार कोण झाला पाहिजे असं का?
नितीन पवार झाला पाहिजे. कोण झाला पाहिजे?
कोण झालं पाहिजे?
नितीन पवार.
नितीन पवार झाले पाहिजे. का बरं?
का बरं म्हणजे आता म्हणा दातपडी घेत निघाल सांगू. कामं चांगले केले त्यांनी. बस एवढा.
भागात कामं का चांगलं केलेलं आहे
कोणी कोणी कामं केले?
नितीन पवारनं.
नितीन पवारने
हां,
काय कामं केले
रस्त्याचं काम,
अजून?
अजून जे सांगितलं ते कामं केलेले आहेत. बस.
परत उभे आहेत ते, मग आता काय परत उभे आहेत,
हां, उभे आहेत ना.
काय मग निवडून द्यायचंय पण.
हां, निवडून द्यायचे.
आणि JP Gavit साहेब पण आहेत, रमेश थोरात पण आहे, इतर पण उमेदवार आहे.
हा, आहेत ना. रमेश थोरात.
कोण वाटतं मग तुम्हाला?
जेव्हा पांडूचं जास्त जास्त गॅरंटी आहे बुवा.
कोणाची?
जेव्हा पांडूची.
आणि नितीन भाऊंची
त्यांची कमी गॅरंटी आहे.
हवा कोणाची?
जेव्हा पांडूची.
ठीक आहे, आपण बऱ्याच प्रतिक्रिया घेत आहोत. कनाशी या गावात आपण आलोय. काय गाव, नाव कुठलं भाऊ?
दळवट.
दळवट. नितीन भाऊंच्या गावाचे.
हा,
कोण आमदार झालं पाहिजे?
नितीन भाऊच झाल्या पाहिजे.
का बरं?
चांगले कामे केले आहेत त्यांनी.
तुमच्या गावाचे झाले?
झाले आहेत, बाकीचे बाकी आहेत. बाकी चालू आहे.
आता काय झालं पाहिजे मग?
अजून विकास झाला पाहिजे गावाचा.
विकास झाला पाहिजे.
हां,
तिकडे काय कोणाची हवा आहे तिकडे?
नितीन भाऊचीच आहे.
नितीन भाऊंचीच हवा आहे.
हां.
आपण कनाशी अभोणा ह्या रस्त्यावरती आहोत. आणि आजी नमस्कार. आजी नाव काय? नाव नाव काय मग? नाव सांगा.
अलका शिवराम कांडे.
गाव कुठलं?
तिळगव्हाण.
कुठं आलं हे गाव?
अर्जुन सागर.
अर्जुन सागर. बरं, 20 तारखेला मतदान आहे, माहिती आहे का?
हां.
मग कोण आमदार म्हणून कोण पाहिजे?
नितीन पवार.
नितीन पवार. का बरं?
<laughs> त्यांनी चांगले कामं केले.
केले का काम?
हां, आमच्या इकडं डॅम नव्हता, डॅम पण बनवला.
कोणता डॅम?
अर्जुन सागर.
अर्जुन सागर स्वर्गीय AT Pawar साहेबांनी बनवला.
हा, पण त्यांनीच बनवलं ना पण. <laughs>
मग आता AT Pawar साहेबांचेच पुत्र नितीन पवार उभे आहेत. 5 वर्षे पण आपण त्यांना संधी दिली, त्यांनी 5 वर्षात कामं केली का?
केले ना. <laughs>
समस्या सुटल्या का काही?
सुटले ना.
सुटल्या.
हं.
ठीक आहे. पण काका नमस्कार. काय नाव काका?
शिवराम सखाराम खांडे.
गाव कुठलं?
तिळगव्हाण.
कोणतं?
तिळगव्हाण.
तिळगावात.
हो.
का आमदार निवडायचा आहे 20 तारखेला, कोण आमदार झाला पाहिजे?
नितीन पवार.
नितीन पवार. का बरं?
त्यांनी कामं केले आणि सगळं पूर्वीपासून म्हणजे त्यांचंच अस्तित्व आहे त्या भागामध्ये.
त्या जो अर्जुन सागर परिसर आहे त्या
हो हो, पूर्ण खर्डे दिगर पूर्ण त्यांचा बालेकिल्ला आहे तो.
बालेकिल्ला आहे का? बालेकिल्ला शाबूत ठेवतील का ते?
शाबूत ठेवतील, त्यांची खात्री आहे.
पण पाच ठीक आहे. आता आपण तुम्ही म्हणतात त्यांचा बालेकिल्ला आहे, बालेकिल्ला असताना आता 5 वर्ष आपण त्यांना निवडून दिल्यानंतर 5 वर्षे त्यांनी या भागाचं नेतृत्व केलं कळवण आणि सुरगाणा तालुक्यात.
हो हो,
मग तुमच्या त्या बालेकिल्ल्यात कामं झाले का काही?
कामं झाले ना, कामं प्रत्येक गावामध्ये सभामंडप, रस्त्याचे कामं झाले, अजून काही कामं चालूच आहेत.
काय कामं झाले? हां हां.
हो, जसं दादासाहेबांनी जसं केलं तसं यांचंसुद्धा तोच काम पुढे त्यांचं ते चालू आहे.
पण जीवा पांडू गावित साहेब देखील त्यांनी या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. काय वाटतं कोण
नाही, ते होते 5 वर्ष तेही होते, पण मग कामं काही झाले नाही किंवा विकास कुठला झाला नाही आमचा त्या 5 वर्षामध्ये.
त्यांच्या कार्यकाळात विकास झाला नाही?
नाही, कुठलाच काम झालं नाही.
मग नितीन भाऊंनी केला का 5 वर्ष?
हो, केलं ना, करतील अशी खात्री आहे त्यांची.
आणि आता परत करतील का ते? काय कामं केली पाहिजे?
कामं आमचे अजून काही रस्त्याचे कामं चालू आहेत, काही पुलाचं काम बाकी आहे, काही असे बरेचसे कामं आहेत. आणि भागामध्ये कसं की जे लाडकी बहीण योजना ही प्रत्येक भागामध्ये अगदी ती प्रत्येक त्याच्यामध्ये प्रत्येक बाई ही समाधानी आहे.
इकडे कोणाची हवा आहे म्हणजे जास्त? तुमचा बालेकिल्ला सोडला तरी इतर ठिकाणी
हवा हा इतर ठिकाणी तरी पण मग नितीन पवारचीच हवा आहे.
नितीन पवारची हवा आहे.
हो.
ठीक आहे, आपण कनाशी या पुण्यनगरीत होतो. कनाशी मोठी बाजारपेठ असलेलं हे गाव आहे. या गावातील नागरिकांचा मूड काय आहे, त्यांच्या मनातील आमदार कोण, त्यांचा कल कुणाच्या बाजूने आहे हे जाणून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच प्रतिक्रिया आपल्याला विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या बाजूने दिसून आल्या, तर काही प्रतिक्रिया देखील जीवा पांडू गावित यांच्या बाजूने दिसून आलेल्या आहे. पुढच्या गावात देखील जाणार आहोत, त्या गावातील नागरिकांचा मूड काय म्हणतो, त्या ठिकाणी कुणाची हवा आहे, आपण त्या गावातील नागरिकांचा कल जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण प्रबंधभूमी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा प्रबंधभूमी maharashtra news. प्रबंधभूमी maharashtra न्यूजसाठी दीपक पवार, मी वैभव पवार, कनाशी, कळवण, नाशिक.